अशी लाडात येऊन अर्पिता बसली आता. बघा बघती कशी डोळ्यानं जणू काय मार की म्हैस. अर्पिता अशी का बसली, सांग अशी का बसली?
मग का उड्या मारू का?
अर्पितालाच पाहुनी जात मन माझं भाऊनी.
हा.
अर्पितालाच पाहुनी मन जात माझं भाऊनी.
बर.
अर्पिता तुलाच सांगतो, चल जाऊ शेतात खुरपायला. अर्पिता, खुरपायला जायचं आपल्या शेतात जाऊ.
हम्म. एक दोन बायाला खुरपून घ्या की.
कशाला बाया, तू एक आहे आणि मी एक आहे, तेवढीच पैशाची बचत होती. त्याच्यामुळं म्हणतो बाया लावायला नको, आपल्या आपण दोघं जण जाऊन खुरपण येऊन मस्तपैकी. हा.
न बा, मी काय खुरपणार नाही. तुम्हाला वाटत जरी असलं तरी मी काय
कसं खुरपणार नाही? खुरपावं लागल तुला.
खुरपणार नाही मी.
का खुरपणार नाही सांग आधी.
मला लय झोप लागते.
दिवसा खुरपतो ना तुला झोप लागती? काय अगं अर्पिता, असं खोटं बोलायला सोडून दे, काम करायला शिक जरा, प्रपंचाच्या वडीला लाग.
राहू द्या, तुम्हाला किती ओरडा आता मला लागणार आहे.
असं का अगं? मी काम करतोय अर्पिता, तू काम करत नाही काय?
अहो, राहू द्या, बास करा, बडा बडा करू नका.
कसं बडा बडा करू नका? मग कोण बडा बडा करायचं ग? आणि तुला कधी कळायचं? हा, आता लग्न होऊन आपली 5 वर्ष झालेत अर्पिता.
अहो,
आपण आपली आपण आपली कामं आपल्या हातात घेत.
ये बाई, ग बसा. ग बसा, ग बसा, ग बसा.